पुण्यातील अत्यंत वर्दळीच्या स्वारगेट बस स्टँडवर एक व्यक्ती येते आणि तरुणीवर अतिप्रसंग करून निघून जाते. या प्रकारानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. ती बस का लॉक करण्यात आली नाही? कोणीही तिच्या मदतीला का आलं नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. स्वारगेट बस स्टँडवर तरुणीसोबत नेमकं घडले तरी काय, जाणून घेऊयात. पीडित तरुणी पहाटेच्या वेळी स्वारगेट बस स्टँडवर आली होती. पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जात होती. ती बुधवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर थांबली होती. तेव्हा एका अनोळखी व्यक्तीने तिची बस दुसऱ्या ठिकाणी थांबल्याचं सांगितलं. मात्र तरुणीने त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यावर तरुणीने तिच्या एकटेपणाचा फायदा घेत तिला विश्वासात घेतले. त्यानंतर तो तिला जवळच उभ्या असलेल्या एका शिवशाही बसच्या दिशेने घेऊन गेला. बसमध्ये अंधार असल्याने सुरुवातीला तरुणी आत गेली नाही, मात्र तिला त्या तरुणाने आत नेले आणि प्रवासी झोपले असल्याने दिवे बंद असल्याचं आरोपीनं तिला सांगितलं. हवं तर मोबाईलची टॉर्च लावून बघ, असंही आरोपीने तिला यावेळी म्हटलं. यानंतर पीडित तरुणी आत शिरली. यानंतर लगेचच आरोपी बसमध्ये शिरला आणि बस आतून बंद केली. शिवशाही बसमध्येच त्याने तिच्यावर पाशवी बलात्कार केला आणि तेथून पळ काढला. या घटनेमुळे तरुणी पूर्णपणे हादरून गेली होती. ती त्या ठिकाणाहून फलटणच्या बसमध्ये बसली. ही बस स्वारगेटहून निघाली होती. या दरम्यानच तिने तिच्या मित्राला फोन करून घडलेला प्रसंग सांगितला. त्यानंतर मित्राने तिला तत्काळ पोलिसांकडे जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तरुणीने स्वारगेट पोलीस ठाणे गाठून आपबीती कथन केली. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला आहे. आरोपी हा आहे तरी कोण ते जाणून घेऊयात. दत्तात्रय दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. सध्या तो फरार आहे. त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांची पथकं त्याच्या मागावर निघाली आहेत. त्याला लवकरच अटक करण्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. स्वारगेट बसस्थानक शहरात एक सुरक्षित बसस्थानक समजले जाते.
तिथे चोवीस तास प्रवाशांची वर्दळ सुरू असते. त्यानंतरही तिथे ही घटना घडल्यामुळे महिला सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. आरोपी दत्तात्रय गाडे हा एक सराईत गुन्हेगार आहे. तो मूळचा शिरूरचा आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे नोंद आहेत. त्याने स्वारगेट बसस्थानकावर तरुणीला चुकीची माहिती देऊन डेपोत थांबलेल्या शिवशाहीमध्ये नेले. तिथे तिच्यावर अत्याचार केला आणि आरोपी रेकॉर्डवरील गुन्हे असला तरी स्वारगेट बसस्टँडसारख्या वर्दळीच्या ठिकाणी घडलेली ही घटना कुणालाच कशी कळली नाही असा सवाल उपस्थित होत आहे. या प्रकरणात पुणे पोलिसांनी आरोपीच्या भावाला ताब्यात घेतला आहे.
ऍक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती.
आरोपीचा तपास करण्यासाठी आरोपीचा भाऊ पोलिसांच्या ताब्यात असून आठ पोलिसांच्या टीमकडून आरोपीचा शोध सुरू आहे.
सकाळी साडेपाच अ, पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँड मध्ये बससाठी थांबलेली होती. बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे. तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब- कुठं जाते ताई असं तिला विचारलं. तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडे लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडे लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर अं, बसमध्ये अंधार होता म्हणून तिने हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे.